लाल गुलाबी रंगाच्या गोड आंबट चवीच्या स्ट्रॉबेरीचा हंगाम सुरू झाला असून वाढत्या थंडीबरोबरच स्ट्रॉबेरीचं उत्पन्नही मोठ्या प्रमाणात निघत असल्यानं वणी सापुतारा, वणी नांदुरी या रस्त्यावर ठिकठिकाणी विक्रेत्यांची दुकानं सजली आहेत. या रस्त्यावर दिसणारी लाल भडक रंगाची स्ट्रॉबेरी या येणाऱ्या जाणाऱ्या पर्यटकांना भुरळ घालत आहे. वणी नांदुरी, सप्तशृंगीगड, वणी सापुतारा रस्त्यावर ठिकठिकाणी स्ट्रॉबेरी विक्री करण्यासाठी छोटी छोटी दुकानं थाटली आहे. यामुळे परिसरातील आदिवासी बांधवांना रोजगारही मिळत आहे. स्ट्रॉबेरीचं पीक हे प्रामुख्यानं महाबळेश्वर नंतर नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा, कळवण या तालुक्यातील घाटमाथ्यांवर लाल मातीत घेतलं जातं. सध्या या भागात स्ट्रॉबेरीचं पीक चांगलं आल्यानं वणी सप्तशृंगगड व सापुतारा रस्त्यावर मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी दाखल झाले आहे. त्यामुळे पर्यटक या स्ट्रॉबेरीचा आनंद घेताना दिसत आहेत. या भागात स्ट्रॉबेरीचं उत्पादन सुरगाणा तालुक्यातील नागशेवडी, गोडांबे, पोहाळी, सराड, चिखली, शिंदे, हातगड, बोरगाव, घागबारी, लिंगामा तर कळवण तालुक्याच्या पश्चिम भागातील पळसदरचे खोरे, सुकापूर, देवळी कराड, खेकुडे, बोरदैवत, वडापाडा आदी गावांतील आदिवासी शेतकरी स्ट्रॉबेरीचं पीक घेतात.